मित्रांनो, अराजकीय Talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. देवेंद्र फडणवीस काय करतायत? पंढरपूरच्या विठुरायाचरणी मग्न होऊन त्यांचा कार्यभार तिकडे चालू आहे, पण त्यांच्या मनात काय चालू आहे नक्की? कारण या साईडला ठाकरे बंधूंचा मेळावा झाला, त्यांची भाषणं झाली, एकत्रित पुढे जाण्याचा निर्णय झाला. अधूनमधून देवेंद्र फडणवीस यांचा बाईट येत होते की मेळाव्याबद्दल, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबद्दल, पण नक्की त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे? कारण की आत्ता महाराष्ट्राच्या सत्ताकारणामध्ये किंवा राजकारणामध्ये सर्वात स्ट्रॉंगली उभा असलेला पर्सन म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांचं प्रत्येक गोष्टीवर चांगल्या पद्धतीने लक्ष असतं. आता आपण समीकरण पाहूया. महानगरपालिका निवडणूक आल्यात, ठाकरे ब्रँड पुढे येतोय आणि त्याच्यानंतर ही सत्ताधारी पक्षासाठी एक धोक्याची सूचना आहे की एक ऑपॉर्च्युनिटी आहे, एक संधी आहे, याचं अवलोकन देवेंद्र फडणवीस तिथे म्हणजे विठुराया चरणी मग्न होऊन तर करत नाही आहेत ना? कारण आत्ता आपण मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन पाहिलं तर तिथे मराठी मतदाराबरोबरच बाकी मतदार निर्णायक भूमिका करत असतात आणि अशावेळी देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष नक्की कुठे आहे आणि त्यांच्या मनात काय चालू आहे हे सुद्धा पाहणं गरजेचंच आहे. हळूहळू पुढचा टाईम जातोय, निवडणुका जवळ येत आहेत आणि त्याच्यामध्ये नक्की कोण कोणत्या चाली खेळणार, कारण फक्त आणि फक्त एका अजेंड्यावर मतदान जिंकता येईल अशी परिस्थिती आत्ता राहिलेली नाही आहे. आणि यामुळेच फडणवीस साहेबांची राजनीती आणि त्यांची चाणक्यनीती पुढे येते आणि ते निवडणुका जिंकतात. आता आपण असं म्हणू शकतो की नक्की काय करणार आहेत ते, कशा पद्धतीने करणार आहेत, हे सर्व त्यांनी विठुरायाचरणी नतमस्तक होऊन आधीच ठरवलं असू शकतं. आपण सर्व आत्ता सध्या पुढे दिसत आहेत त्या बाबीबरोबर विचार करतोय, पण इकडे देवेंद्र फडणवीस त्याच्या पुढच्या गोष्टींचा सुद्धा विचार करून बसले असतील. पण खरंच ठाकरे ब्रँड मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ताधारी पक्षाला शह देऊ शकतो का, की ठाकरे ब्रँड पुढे आणून मुख्यमंत्र्यांनी आपल्या बरोबर असणाऱ्या लोकांनाच शह देण्याचा प्लॅन केला आहे का? नक्की तुम्हालाही काही ना काहीतरी वाटत असेलच.